कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. माणगाव उपजिल्हा रुग्णालयात खळबळजनक घटना, उपचाराविना घरी पाठवलेल्या चौदा वर्षीय मुलाचा मृत्यू. लांज्यातील पन्हाळे धरणाच्या कालव्याला गळती. एकीकडे जिल्हाभरामध्ये अनेक ठिकाणी पाणी टंचाई, तर लांज्यात मात्र कालव्याच्या गळतीने लाखो लिटर पाणी वाया. खालापूरमधील केमट्रॉन सायन्स लॅबोरेटरीच्या कामगारांचा बेमुदत संप, मागण्या मान्य झाल्याशिवाय संप मागे नाही. कंपनी समोर कामगारांनी उपसले आंदोलनाचे हत्यार. आणि पोलादपूरची ग्रामदेवता श्री काळभैरवनाथाचा जत्रोत्सवाचा सोहळा होणार साजरा. बुधवारी नऊ एप्रिल रोजी शानदार सोहळ्याचे आयोजन. आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगडमधील माणगाव उपजिल्हा रुग्णालयाच्या भोंगळ कारभारामुळे धक्कादायक प्रकार समोर आला आहे. उपचाराविनाच जबरदस्ती घरी पाठवलेल्या एका शाळकरी मुलाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. रायगडच्या म्हसळा तालुक्यातील घुम गावामधील ही घटना आहे. इयत्ता सातवीत शिकणाऱ्या गर्वांग दिनेश गायकर या मुलाचा उपचाराअभावी मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. त्याच्या मृत्यूला डॉक्टरच जबाबदार असल्याचा दावा त्यांच्या नातेवाईकांनी केला आहे.
साडे अकराला आम्हाला मसाळाहून डॉक्टरने सांगितलं की बाबा त्याच्या तो बोलण्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम होतो आहे, मग तुम्ही माणगावला घेऊन जावा. तर आम्ही त्यांना सांगितलं की बाबा ना ठीक आहे, उद्या नेऊ का? तर बोला उद्या नको, आजच घेऊन जावा. आम्ही घेऊन गेलो माणगावला. इथून गेलो आम्ही वीस मिनटात माणगावला एकशे आठ ॲम्ब्युलन्स मागवली, घेऊन गेलो. घेऊन गेल्यानंतर ते डॉक्टरनी ठेवल्याच्यानंतर ॲम्ब्युलन्स निघून गेली आणि आम्ही दोघे तिथं होते, भाऊ दोघे भावंड आम्ही होते. मग पेशंट आमचा पे ह्याच्यावरती होता, पण डॉक्टरला मी त्या चेअरवरती बसल्यानंतर डॉक्टर काय परत आमच्याला बा मी त्या सांगत तीन वेळा गेलो की बा डॉ डॉक्टर साहेब आमचा पेशंट आला बघा, चला चेक करा, काय झालं आहे काय झालं तिथं विचारायला लागले. मी बोललो त्याला एक फोडी झाले, त्याच्यामुळे ताप आला आहे, ताप आला तर तुम्ही तुम्ही त्या डॉक्टरनी सांगितलं तर डॉक्टर तुम्ही बोला नाही कोण डॉक्टर होते ते डॉक्टर येडे होते, त्याने एवढा छोट्या फोडीसाठी तुम्ही एकशे आठ घेऊन तुम्ही मुंबईला माणगावला पाठवले, असेच पेशंट पाठवता येतात. तर आम्ही नंतर गरम झालो. गरम झालं म्हणलं साहेब आम्ही काही उगाचच आम्ही जर घेऊन नाही आलो, आम्हाला ट्रीटमेंट करायसाठी आम्हाला पाठवले गेले आहे. व डॉक्टरांनीच ही हलगर्जीपणा केली. डॉक्टरने चेकअप करायला पाहिजे होता. ते केस पेपर काढले, केस पेपर त्यांनी सांगितलं आम्हाला केस पेपर काढायचे नाही, तुम्हाला चार टॅबलेट लिहून देतो, ते चार टॅबलेट घ्या आणि त्याच आम्ही करा. रिसल आम्हाला त्या डॉक्टरावरतीच तक्रार करायची.
गर्वांगच्या पायावरती केसपुळी आल्याने शुक्रवारी म्हसळा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले होते. त्यानंतर त्याला ताप आल्याने दिनांक पाच एप्रिल रोजी रात्रीच्या वेळेस माणगाव उपजिल्हा रुग्णालय येथे एकशे आठ रुग्णवाहिकेच्या सहाय्याने उपचारासाठी आणण्यात आले. त्यावेळेस त्याच्यावरती उपचार न करता त्याला परत घरी पाठवण्यात आले. दुसऱ्या दिवशी गर्वांगचा मृत्यू झाला. याबाबत कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी व गर्वांगच्या आई वडिलांना न्याय मिळावा अशी मागणी यावेळी शिवसेनातर्फे करण्यात आली आहे.
तर आज जागतिक आरोग्य दिन आहे आणि या जागतिक आरोग्य दिनाच्या दिवशी आरोग्य व्यवस्थेचे धिंडवडे करणारा हा प्रकार आहे. आपण पाहिलं तर रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील कुमार गौरांग गायकर हा मुलगा त्या ठिकाणी माणगाव उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार घेण्यासाठी आल्यानंतर त्याच्यासोबत त्याचे वडील आणि नातेवाईक होते, तरीसुद्धा त्याच्यावर उपचार न करता तुमचा मुलगा बरा आहे असं कारण देऊन त्या ठिकाणी त्याला उपचार न करता त्याला पुन्हा घरी जाण्यास सांगितलं आणि घरी नेल्यानंतर त्या ठिकाणी सकाळी त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे आणि या आमच्या माणगाव तालुक्याचा रायगड जिल्ह्याचं नाव कुठेतरी बदनाम करणारी घटना आहे. कारण डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळं आणि कर्तव्यशून्य कारभारामुळे त्या ठिकाणी त्या गौरांगचा आमचा मृत्यू झालेला आहे. या मृत्यूस कारणीभूत असलेल्या सर्व डॉक्टरांवरती कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आमच्या शिवसेना युवासेना महिला आघाडी दक्षिण रायगडच्या वतीनं त्या ठिकाणी आम्ही शासनाकडे करत आहोत.
गर्वांगच्या मृत्यूने घुम गावामध्ये शोककळा पसरली आहे. गर्वांगच्या मृत्यूला माणगाव उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरच जबाबदार असल्याचा आरोप देखील या प्रकरणात त्याच्या कुटुंबियांनी केलेला आहे. परंतु या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करून अहवाल वरिष्ठांकडे सादर केला जाईल, त्यानंतर वरिष्ठ याबाबत योग्य ती कारवाई करतील असे सहाय्यक जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर किरण शिंदे यांनी सांगितले आहे.
या या संदर्भात या दिनांक पाच पाच एप्रिल रोजी रात्री सव्वा दोन वाजता मसाळा येथील भूम गावाचा शाळकरी मुलगा आहे चौदा वर्षाचा, तो इथं मसाळा ग्रा ग्रामीण रुग्णालयातून इथं संदर्भित करण्यात आला होता एकशे आठ रुग्णालय ॲम्ब्युलन्सने. तर इथं पेशंट दा दाखल झाल्यानंतर तेथील वैद्यकीय अधिकारी आणि स्टाफ नर्स यांनी हा पेशंट बघितलेला आहे. त्यांनी पेशंटला तपासले असता त्या फिवर वगैरे त्यांना जास्त असा ॲडमिट करून घेण्या इतका त्यांना जाणवला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्यांनी त्याला जस्ट टॅबलेट देऊन तापेच्या ज्या गोळ्या असतात त्या गोळ्या देऊन त्या रुग्णाला घरी पाठवून दि दिलेला आहे. ॲडमिट करून किंवा कोणती रक्त तपासणी तपासणी न करता पेशंट घरी गेलेला आहे. परंतु डॉक्टर डॉक्टरांचं आणि स्टाफ नर्सचं असं म्हणणं आहे की एवढा त्याला त्रास नव्हता की ॲडमिट करून घेण्या घेणे म्हणून त्यांनी त्याला घरी पाठवून दिलं. पण घरी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला अचानक पुन्हा ताप वगैरे आले आला असं पेशंटच्या नातेवाईकाचं म्हणणं आहे. आणि त्यानंतर ते ग्रामीण रुग्णालयात मसाळा इथं घेऊन गेले जवळ असल्यामुळे, परंतु तो मसाळ्यामध्ये मसाळा ग्रामीण रुग्णालयामध्ये जायच्या आधीच त्याचा मृत्यू झालेला होता. आणि त्यानंतर मग त्या पेशंटचं शवविच्छेदन वगैरे पण ग्रामीण रुग्णालय मसाळा येथे झालेलं आहे. याबाबत आता सविस्तर मी आता अलिबागहून आलेलो आहे, सविस्तर याबद्दल चौकशी करण्यात येत आहे. चौकशीचा चौकशी चौकशी झाल्यानंतर हा अहवाल वरिष्ठ कार्यालयास सिव्हिल सर्जन अलिबाग आणि तत्सम वरिष्ठ कार्यालयास हा अहवाल सादर केला जाईल आणि मग त्या ह्या अहवालावरून वरिष्ठ कार्य वरिष्ठ कार्यालयावर त्याच्यावर ॲक्शन घेण्यात येईल.
वरिष्ठांकडून या संदर्भात कारवाई प्रस्तावित करण्यात आली असून मुलाला व त्याच्या आईवडिलांना शंभर टक्के न्याय मिळेल असा विश्वास उपजिल्हा रुग्णालय प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश मेहता यांनी दिले आहे.
शनिवारी रात्री साडेबारा एकच्या दरम्यानमध्ये म्हसळा ग्रामीण रुग्णालयातून गायकर नावाचा चौदा वर्षाचा मुलगा या माणगावच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आला होता तपासणीसाठी पुढच्या. सदरच्या दीड दोन तासाच्या त्याच्या ह्याच्यामध्ये त्याला कुठल्याही प्रकारचा ताप किंवा काही न दिसून आल्या कारणाने ड्युटीवरचे डॉक्टर सावंत, डॉक्टर राफ्ते यांनी सदरचा रुग्ण तुला नाही चांगलं, तो तुम्ही चांगले आहात, तुम्ही परत जा असं सांगून त्यांना बा म्हसळा येथे परत पाठवण्यात आले आणि सकाळी त्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. सदरच्या बाबतीत रुग्णालयाच्या प्रशासकीय भागातून सदर डॉक्टरांवरती वरिष्ठांमार्फत कारवाई प्रस्तावित करण्यात आलेली असून त्या रुग्णाच्या नातेवाईकास, मुलाच्या आईवडिलास शंभर टक्के त्यांच्यावरती कारवाई करून न्याय देण्यात येईल.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकीकडे भीषण पाणी टंचाईला सुरुवात झाली आहे तर दुसरीकडे लांजा तालुक्यातील पन्हाळे धरणाच्या कालव्याच्या गळतीने लाखो पा-, लिटर पाणी वाया जात आहे. कालव्याचे बांधकाम केल्यापासून आजपर्यंत पाण्याची गळती बंद झालेली नाहीये. कालव्याच्या गळतीकडे विभागाने ठोस उपाययोजना न केल्याने धरणातील लाखो लिटर पाणी वाया जात आहे. पन्हाळे धरणामधून दोन हजार वीस मध्ये धरणाच्या सांडव्यातून मोठी गळती लागली होती. अद्याप या धरणाचे काम आणि कालव्याच्या गळतीचे काम अपुरे स्थितीत आहे. येणाऱ्या पावसापूर्वी कालव्याची गळती काढणार का असा संतप्त सवाल ग्रामस्थ विचारत आहेत.
नमस्कार, मी अनिल कसबले. लांजा तालुक्यातील पन्हाळे धरण हे दोन हजार एक साली पूर्ण झाले आणि त्यानंतर आतापर्यंत या धरणाचं काम पूर्ण होऊन देखील आजपर्यंत आपल्या ग्रामस्थांना, माझ्या शेतकऱ्यांना त्याचा काडीमात्र उपयोग झालेला नाही. धरणाचा या ठिकाणी जो कालवा काढलेला गेलेला आहे त्या कालव्याला ध काम सुरू केल्यापासून आतापर्यंत त्याला कायमस्वरूपी गळती लागलेली आहे आणि त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रचंड उन्हाळ्यातसुद्धा लाखो लिटर पाणी हे वाया जात आहे. माझ्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा त्याचा विनियोग होत नाही आहे. आज बघा, दोन हजार वीस साली Corona काळामध्ये या धरणाला प्रचंड प्र प्रमाणामध्ये गळती लागली आणि त्यानंतर आपण या सर्व ग्रामस्थांनी आवाज उठवला आणि त्यानंतर प्रशासनाने याच्या यावरती साधारणतः एक ते दीड कोटी रुपये खर्च केले. परंतु आज दोन हजार एक ते दोन सॉरी दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत हे फक्त कामच चालू आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचं आतापर्यंत काम पूर्णत्वास गेलेलं नाही आणि जे कालव्यातून जे पाणी जात आहे हे आता आतापर्यंत त्याची कायमस्वरूपी गळती आहे, ते कुठल्याही परिस्थितीत थांबलेलं नाही आहे. माझा प्रश्न प्रशासनाला जाब विचारायचा आहे की खरोखरच या पावसाळ्यामध्ये हे धरण पूर्णत्वास भरलेलं दिसेल का? ह्या जे जे हे धरण ओव्हरफ्लो होईल का होईल का त्याचप्रमाणे जे गळती लागली आहे कालव्याला, ही गळती थांबेल का, त्यामुळं माझ्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. आणि हे जर झालं नाही तर निश्चितपणे आम्हाला सर्व ग्रामस्थांना याबाबत आम्हाला एक चांगला योग्य तो निर्णय घ्यावा लागेल.
पश्चिम घाट हा जैवविविधता आणि निसर्ग संपन्नतेने नटलेला आहे. येथे विविध दुर्मिळ जातीचे पशुपक्षी आढळतात. सिंधुदुर्गात पट्टेरी वाघ असल्याचा दावा वन विभागाने नुकताच केला होता. निसर्ग अभ्यासक दर्शन वेंगुर्लेकर दोडामार्ग जंगल पट्ट्यात भ्रमंती करत असताना त्यांनी नर जातीच्या पट्टेरी वाघाला कॅमेराबद्ध केलेले आहे. त्यांनी हा व्हिडिओ एक्स हँडलवर व फेसबुकवरती अपलोड केलाय. दर्शन वेंगुर्लेकर यांनी काढलेला हा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. रायगडच्या खालापूर तालुक्यातील केमट्रॉन सायन्स लॅबोरेटरीच्या कंपनीच्या कामगारांनी दोन एप्रिल पासून बेमुदत संप पुकारलेला आहे. कामगारांच्या न्यायिक हक्क अधिकारासाठी भारतीय कामगार सेनेच्या नेतृत्वात हा संप पुकारला असून जोपर्यंत कंपनी प्रशासनाकडून मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत संप मागे घेणार नाही असा इशारा कामगारांनी दिला आहे. वेतनवाढ करणे, वेतनवाढीचा करार करणे, डीए भरणे अशा अनेक मागण्यांसाठी हा बेमुदत संप पुकारला असल्याचे कामगारांनी सांगितले आहे.
माझे नाव निशांत जितेंद्र किळंजे. मी केमट्रॉन कंपनीमध्ये गेल्या पाच वर्षापासून कार्यरत आहे. गेल्या दोन हजार बावीसपासून कंपनीकडून आमच्या पगारात कोणतीही वाढ होत नाही आहे, तसेच आम्हाला मेडिक्लेम दिले जात नाही आहे. आम्ही ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या कंपनीने लवकरात लवकर पूर्ण कराव्या अशा आमची अपेक्षा आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही हा बेमुदत संप चालू ठेवणार आहोत.
काय एकूणच मागण्या आहेत आपल्या?
मागण्या आमच्या अशा आहेत की आमची वेतनवाढ होत नाही आहे, आम्हाला मेडिक्लेम दिला जात नाही आहे, डी ए दिला जात नाही आहे, ग्रॅज्युएटी दिली जात नाही आहे, अशी मेडिक्लेम पॉलिसी आमची मत केलेली नाही आहे. ओव्हर टाईम आम्हाला योग्य तो ओव्हर टाईम दिला जात नाही आहे. अशा प्रकारे आमच्या मागण्या आहेत.
सर, माझं नाव प्रकाश घाणेकर. मी गेल्या पाच वर्षापासून आपल्या क कॅम्प्टन कंपनीमध्ये कार्य करत आहे. तर दोन हजार पाव दोन हजार बावीसपासून आमची कोणतीही वेतनवाढ नाही आणि जो काय पगार वाढतो त्यांच्या मन मर्जीप्रमाणे वाढत आहे. तर आणि त्याच्यामध्ये आम्हाला मेडिक्लेम, डी ए, बोनस आणि ग्रॅज्युएटी वगैरे, ओव्हर टाईम ह्या अशा काय सात आठ मागण्या आमच्या आहेत, त्या आम्हाला मिळायला पाहिजेत. आणि गेल्या तीन वर्षापासून आम्ही सर संघर्ष करत आहोत, तर कंपनी आमची दिशाभूल करत आहे. त्यातून कोणताही पत्रव्यवहार करू सुद्धा कुठलाही क कंपनी आणि व्यवस्थापनाकडून कुठलाही प्रतिसाद मिळत नाही आम्हाला.
तर आम्हाला प्रतिसाद मिळावा आणि आमच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही लढत राहणार आणि आमच्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
झपाट्याने विस्तार होणाऱ्या आणि मुंबई गोवा महामार्गावरती वसलेल्या व भौगोलिकदृष्ट्या रायगड जिल्ह्याचे मध्यवर्ती ठिकाण असलेल्या माणगाव शहरात रविवारी दिनांक सहा एप्रिल रोजी समस्त माणगावकर हिंदू बांधवांकडून श्री रामनवमी रामजन्मोत्सव व शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. हे तिसरे वर्ष असून या शोभायात्रेसाठी थेट अयोध्येवरून श्रीरामांची मूर्ती दर्शनासाठी आणण्यात आली होती. शोभायात्रेत श्रीरामांचे दर्शन घेण्यासाठी माणगाव शहरात हजारोंच्या संख्येने जनसागर लोटला होता. जय जय श्रीराम गजराने संपूर्ण माणगाव शहर दुमदुमून निघाले होते. कोकणातील सर्वात मोठी श्रीराम नवमी माणगाव शहरात शांततेत पार पडली. लहान बालक राम, लक्ष्मण, सीता यांची वेशभूषा करून शोभायात्रेमध्ये सहभागी झाले होते. शोभायात्रेसाठी संपूर्ण माणगाव शहरात दुतर्फा भगवे झेंडे व भगवी झालर लावण्यात आली होती. रस्त्याच्या दुतर्फा रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. यावर्षी मुख्य आकर्षण श्री प्रभू रामचंद्र भव्य प्रतिमा आणि खास दिल्ली येथून उड्डाण करून दाखल झालेले श्री हनुमान सर्व रामभक्तांना साक्षात दर्शन दिले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समोर माणगावकर नतमस्तक झाले. या उत्सवादरम्यान व शोभायात्रेवेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता माणगाव पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. संपूर्ण माणगाव शहराचे वातावरण भगवेमय झाले होते. माणगाव शहरात नयनरम्य संध्याकाळ श्री रामनवमी निमित्त पाहावयास मिळाली. शोभायात्रेसाठी जमलेल्या गर्दीची संपूर्ण रायगड जिल्ह्यात एकच चर्चा झाली. पेण तालुक्यातील बळवली नगरी ही रायगडची प्रति अयोध्या समजली जाते. दरवर्षी रायगड जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने श्री राम भक्त श्री रामनवमी उत्सवात सहभागी होतात. ग्रामस्थ मंडळ बळवली आयोजित श्रीराम जन्मोत्सव दोन हजार पंचवीस आठवडाभर साजरा करत असतात. या निमित्ताने गुढीपाडवा ते श्रीरामनवमी हरिजागर भजन असा दैनंदिन कार्यक्रम झाला. सर्वजण श्रीरामांच्या भक्तीत लीन झाले होते. यामध्ये वारकरी भजन मंडळ बळवली ग्रामस्थ, श्रीराम भजन मंडळी बळवली तसेच बळवली पंचक्रोशीतील सर्व श्रीराम भक्त यांचे मोलाचे योगदान लाभले. कवी लेखक सुनील शरद चिटणीस यांना शुभंकरोती साहित्य परिवारातर्फे त्यांनी आयोजित केलेल्या तिसऱ्या राज्यस्तरीय साहित्य संमेलनामध्ये त्यांच्या वाचकांच्या भेटीला या ललित लेख संग्रहाला शब्दरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सौ ममता सिंधुताई सकपाळ, ज्येष्ठ गझलकार ए के शेख, सोनाली जगताप यांच्या शुभ हस्ते हा मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तथा अनेक लेखक, कवी, गझलकार या संमेलनाला उपस्थित होते. पिंपळपान, सप्तरंग, झुळूक, वाटचाल, पापणपंखी, वाचकांच्या भेटीला ही चिटणीसांची साहित्य संपदा आजवर प्रकाशित झाली असून यांचे आगामी शब्द दरवळ हे पुस्तक प्रकाशनाच्या वाटेवरती आहे. अनेक हितचिंतकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
पोलादपूर शहराचे ग्रामदैवत व जागृत देवस्थान श्रीदेव काळभैरवनाथ जोगेश्वरी रावळनाथांचा जत्रोत्सव आगळा वेगळा व वैशिष्ट्यपूर्ण असा समजला जाणारा उत्सव आहे. हा उत्सव आजही शेकडो वर्षांची परंपरा व रूढी जपत साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील बुधवारी नऊ एप्रिल रोजी श्री काळभैरवनाथ महाराजांचा जत्रोत्सव भैरवनाथ नगर येथील सहानेवरती साजरा होणार असून असंख्य भाविक जत्रोत्सवासाठी उपस्थित राहणार आहेत. जत्रोत्सवाच्या दिवशी येणारे भाविक प्रथम सहाणेवरती येऊन श्री काळभैरवनाथ महाराजांना नतमस्तक होऊन सहकुटुंब व मित्रपरिवार सहित जत्रोत्सवाच्या ठिकाणी असणाऱ्या विविध दुकानात फिरत वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत आकाश पाळण्यासह वेगवेगळ्या फिरत्या चक्रांवर बसण्याची मजा रात्रभर लुटतात. जत्रोत्सवाच्या दिवशी पोलादपूर तालुक्यातील अनेक गावातील काठ्या पालख्या श्री काळभैरवनाथांच्या भेटीसाठी सहाणेवर येणार असून रात्री अकरा नंतर खालूबाजाच्या ठेक्यात एका मागोमाग एक काठ्या पालख्यांची रांग सुरू असणार आहे. यावेळी काठ्या पालख्यांसमवेत आलेले खालूबाजा पथक आपापल्या कलागुणांची कसरत करत जोरदार खालूबाजाचा ठेका धरतात. सदरचे दृश्य डोळ्यांचे पारणे फेडणारे असते. देवस्थान कमिटीचे अध्यक्ष बाबूराव महाडिक, उपाध्यक्ष ज्ञानदेव पार्टे, सचिव विजय पालकर, सहसचिव शंकर दरेकर, खजिनदार दिनेश पाटील, सहखजिनदार गणेश घाटे व सर्व विश्वस्त सल्लागार कार्यक्रमाचे नियोजन करणार आहेत. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.